आज आपण पाचोरा शहराच्या काही विकास कामावर मागच्या काळांमध्ये अनेकदा आरोप प्रत्यारोप होत होते ते आरोप प्रत्यारोप खोडून काढण्याकरता खऱ्या अर्थाने आजची ही पत्रकार परिषद उदाहरणार्थ असा आहे की आपली पाणी पुरवठा योजना असेल किंवा अंडरग्राउंड ड्रेनेजची योजना असेल हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मग वाटत दोन हजार बारा पासून त्याचा डी आर तयार होणे सतरा मध्ये त्याच टेंडर होणे बावीस तेवीस मध्ये ती योजना संपणे आणि त्याच्यानंतर पाचोरा शहराचा जो काही परिसर वाढलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण शहरामध्ये जवळपास पंचवीस तीस टक्के एरियामध्ये आपण पाणी पुरवठा सुरळीतपणे करू शकत नव्हतो अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण झालं परंतु तीस चाळीस टक्के काम आपण अजून अपूर्ण असल्यामुळे ती योजना कार्यान्वित करू शकत नव्हतो आणि म्हणून आपण आता नवीन पाणी पुरवठा योजना कम्प्लीट करण्याच्या साठी साठ करोड आणि अंडर करोड आणि अंडरग्राउंड ड्रेनेज पूर्णत्वा सांधण्यासाठी अठ्ठावन करोड अशा पद्धतीने जवळपास एकशे वीस करोड रुपये पाणी पुरवठा योजना आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना ही पूर्णत्वास आणण्यासाठी आपण कम्प्लीट केलेला आहे आता पाणी पुरवठा योजनेमध्ये आपण एक फिल्टरेशन प्लॅन जिथून आपण पंपिंग करतो त्या पंपिंग स्टेशनवरून मोठी पाईपलाईन करून डिस्ट्रीब्युशन स्कीम अशी शंभर टक्के योजना आता पाणी पुरवठा आणि ड्रेनेजची कम्प्लीट होणार आहे त्याच्यामुळे आता शंभर टक्के पाणी पुरवठा आणि ड्रेनेज हे दोघे शे, विषय पाचोला शहरातले आता संपलेले आहेत आता हे करत असताना आपले काही रस्त्यांची तोडफोड होणार होती आणि म्हणून आपण मागच्या काळामध्ये जो पहिला डीपीआर आणला तो रेल्वे लाईनच्या तिकडे टाकला आणि रेल्वे लाईनच्या इकडे म्हणजेच भडगाव रोडला अनेक तक्रारी होत्या की इथे आमच्याकडे रस्ते झाले नाही प्रचंड त्रास होतो होतोय वस्तुस्थिती आता आपण पाणी पुरवठा योजना आणि याच्या बरोबर एकशे चार करोड रुपयाचा रस्ता कॉन्क्रिटी करण्याचा डीपीआर हा मंजूर केला टेंडर झालं आणि आता हातात ऑर्डर आहे काल आपली ऑर्डर झाली की जोपर्यंत वर्क ऑर्डर होत नाही तोपर्यंत मी आपल्याशी चर्चा केली नाही काल एस पी ची ऑर्डर झाली आणि दोन दिवसात व्यवस्थित बघून आपण त्या कामांना सुरुवात करणार आहोत त्याच्यामुळे आता पाचोरा शहर पाणी पुरवठा ड्रेनेज आणि रस्ता खास करून शांभोंग आपला आता कायम स्वरूपी विषय किमान पंचवीस आपण संपूर्ण शहरातल्या ओपन स्पेस डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला पण ते इस्टिमेट आपण ढोबळ डिमांड केली होती सरासरी आपण दहा पंधरा लाख रुपये प्रत्येक ओपन स्पेस करता मागित मागच्या काळात पंधरा वीस पंचवीस कोटी रुपये मला वाटतं ओपन करता आले सगळ्या ओपन मध्ये आपण कुठे दहा कुठे पंधरा लाख रुपये टाकले जिथे छोटी ओपन स्पेस आहे तिचं काम कंप्लीट झालं पण त्याच दहा पंधरा लाख रुपयामध्ये जर का वीस पंचवीस हजार स्क्वेअर फूटची ओपन स्पेस असेल तर ते काम आपण पूर्णत्वास नेऊ शकलो नाही म्हणून काय झालं की बाजूला फक्त जॉगिंग ट्रॅक सारखं होत मध्ये जशीच तशी जागा राहिली आता पावसाळ्यात ती स्टेज आहे बैठक व्यवस्था आहे जॉगिंग ट्रॅक व्यवस्था आहे पण मध्ये जागा ब्लॉक नसल्यामुळे सगळे झाड झोडप पावसाळ्यात उगवले आता आपण हे जेवढेही ओपन स्पेस रिकामे होते याच्यासाठी पंधरा करोड रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर केले <coughs> त्याचा जिया आज रात्री म्हणजे आज ईद असल्यामुळे सुट्टी आहे उद्या गुरुवार उद्याच्या दिवशी किंवा वर्तमानपत्रांना दिल कारण त्या पंधरा कोटी रुपया करता काही प्रेस घेण्यात मग वाटत नाही कारण ते आता सवय अशी झाली मुख्यमंत्री महोदय आल्यापासून शिंदे साहेब आल्यापासून किंवा युतीचं सरकार आला आल्यापासून आपण ते पन्नास खोक्यातच बोलतो त्याच्यामुळे ते आता आठवण सगळ्यांना पडली त्याच्यामुळे शंभर कोटी पन्नास कोटी अशाच पद्धतीचे विकास काम आपण या ठिकाणी आणि म्हणून आता जी काय आतापर्यंत विरोधक काहीतरी वेगवेगळे आता इलेक्शन आलंय इलेक्शन आलं ज्यांनी पाच वर्ष प्रभागाचं तोंड पाहिलं नाही ते आता नगरपालिकेला गुच्छुक फोन करतात मुरुंचा ट्रॅक्टर बोलवतात आणि मुरुमचा ट्रॅक्टर उद्घाटन करायला सांगतात आता मी मुरुंचं ट्रॅक्टर आणलं इतकी दयनीय अवस्था विरोधकांवर आहे ते मी समजू शकतो कारण इलेक्शन आहे पण त्यांना आता भविष्यातल्या पंचवीस वर्ष मुरुंच्या ट्रॅक्टर टाकण्याची सुद्धा वेळ येणार नाही इतका त्रास कमी आपण विरोधकांचा केलेला आहे कुठलाही त्रास त्यांना आता भविष्यात होणार नाही याची काळजी आपण या ठिकाणी घेतलेली दुसरा एक विषय आणखी असा होता की मी तुम्हाला मागे सांगितलं आपण राम मंदिराला चह कसं कस जाता येईल हा एक प्रयत्न करत होतो तर आपण आता राम मंदिरामध्ये जाण्या करता जैनपाठ शाळेच्या जागेतून अडीच करोड रुपयाचा ब्रिज आपण मंजूर केलेला आहे तो आता जैनपाड शाळेतून तु। तुम्ही मानसिंगच्या ग्राउंड वरून डायरेक्ट प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी एका मिनिटात तिथे पोहोचाल अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय त्याच्यासाठी अडीच करोड रुपयाचं ब्रिज आपण मंजूर केलं धन्यवाद जय हिंद जय